माऊलींनी आमच्यावर कृपा केलेली. देवाला धरून कोणतं बी कार्य करा, जर विसरले रे बाबा, विसरली तया थोर झाली हानी आणि पचतील खाणी 84च्या. पण तुम्ही कीर्तन करा, या तोंडानं देवाचं गुणगान गा. एवढं ह्या बघा, या तोंडानं गोड बोलत, इकडे लक्ष द्या, या तोंडानं वाईट कोणालाच बोलायचं, नीट बोलायचं. लई बोलत आम्ही आता पुण्यात गेलो ना, 7 ते 9 टायमिंग असतं कीर्तनाचं. लवकर शहरामध्ये 7 ते 9, आणि कीर्तन झालं की आमच्याकडे कोणतरी येणार. आपल्याकडे तिकडे राहिले जाऊन नमस्कार नमस्कार नमस्कार, चला आमच्या घरी चहा घ्या. त्या रूमवर फ्लॅटवर जाऊ आपण आणि त्यांना अशी बेल वाजवायची दरवाजा आणि हाक मारायची, ए स्मिता, अगं ए स्मिता, अगं उठतेस का ग? म्हणजे उठच असं म्हणण्याचा ज्याचा अधिकार नाही तो शिकलेला. ए स्मिता, मग ते जनावर हळूच उठणार. खरंच महाराज हे सुद्धा बऱ्याच जनावरांनी कळालं नाही तर मी काय करू सांगा. ते जनावर हळूच उठणार, केस मागं सोडलेले, भवायचे केस कापले, हितले कमन कापिते, त्याला का मोहोळ बसत आहे का काय, पण भवायचे केस कापिते महाराज. आणि तिची बोलण्याची सिस्टीम पुन्हा अंगावर विण्याची खोड गाऊन गाऊन. आणि तिची बोलण्याची सिस्टीम पुन्हा ईश कशाला उठवलं रे बंटी, जसं कुत्रं पाळलेलं बंटी, अगं बाबा आले बाबा, चहा कर. असली सिरियल पाहिली ना मी फार बोर झाले रे, तू चहा कर बाबांना दे मला दे, मला फार कंटाळा आलाय प्लीज. हला त्यात म्हण की देव जाणे. आणि शहरातला नमुना आहे, आपल्या खेड्यातला ह्याच्यापेक्षा भारी. 11ला आमच्याकडे येणार, जय हरे, आता का दुधाला दुधाला आम्ही दुधाला जाऊ आणि त्यानं बायकोला हाक माराव, अय 1.5 किलोमीटर रूम, अय अय अय, तुका म्हशी हाणायलास का काय, नाव घे की, अय या सिस्टीम असती, या अ घर, बायकोत नाव घर आहे, अय पप्या, बायकोत नाव पप्या होय, काय मग अय बारदाना काही बी म्हणते माणसं. ते हळूच पानवरून मागे सरकी तीन बोलती, काय लावलंय वा, टॉय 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 toy toy. माणसाला झोप लागायच्या टाइम उगा टॉय टॉय करी जावा. अगं महाराज आलाय, जाय म्हणा चुलीत मेलं मी निघाल टाकणी चालू. म्हणून साहेब मी मधला मार्ग काढला. तुम्हाला सांगतो, बायकोला उठू नको आणि तू चहा करू नको, सुट्टे 10 रुपये दे, मी वाटाने पितो. कुठं नादी लागत बसा लोकांच्या सांगावर मार्ग, सगळ्यात सोपा मार्ग आहे. तोंडानं गोड बोलत, हे तोंड नीट असलं की जगात सगळ्या गोष्टी होत्या, सगळ्या गोष्टी. म्हणून नेहमी तोंडात साखर डोक्यावर बर्फ ठेवायचा. डोक्यावर बर्फ म्हणजे लादी घेऊन हिंडायचं नाही, शांत राहायचं. ज्याला समाजात मोठं व्हायचं त्यानं सगळ्याशी गोड बोलायचं आणि काही बी झालं तरी शांत राहायचं. एक वाक्य तुम्हाला सांगतो, समुद्र माठ असतो, माठ. माठ बघितलं तुम्ही? माठ थंड असतो का गरम असतो? बोला की थंड. एके दिवशी त्या थंड असणाऱ्या माठाला मी प्रश्न विचारला, म्हटलं राजा तू एवढा थंड का राहतो? तर तो माठ म्हणला, महाराज ज्याला माहिती आहे ज्याचा भविष्य काळ मातीचे आणि भूतकाळ मातीचे, त्यांना कुणा गरम पाहिजे? बोलणं काय कुणा? मला त्या माठाबद्दल बोलायचं नाही, मला या माठाबद्दल बोलायचं. याची बी एक दिवस जर मातीच होणार आहे, त्याला नेऊन मातीतच गाडणार आहे, तर कुणा गरम व्हायचं? पूर्ण कळायला लागलंय का? कुणा गरम व्हायचं कशासाठी? प्रेमानं राहायचं आणि सगळ्याशी आनंदाने जीवन जगायचं, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. या तोंडानं गोड बोलायचं. या तोंडानं जर गोड बोलले तर कपी कुळ उद्धारिले आणि मुक्त केले राक्षसा, राक्षसांचा सुद्धा उद्धार होऊ शकतो. एवढी या वाणीमध्ये ताकद आहे, नामचिंतनात ताकद आहे. सेतुबंधन करायचं होतं, रामायणातलं प्रसंग आहे. सेतुबंधन करायचा आणि सेतुबंधन करायच्या वेळेला वानरांनी दगडावर राम नाव टाकायचं आणि दगड पाण्यात सोडायचं, बरोबर आहे का? आणि दगड पाण्यावर, बोला की बोर झालं का बंद करायचं? दगड पाण्यावर तरंगायचा. उडत उडत ही बातमी लंकेतल्या लोकांच्या कानावर गेली आणि लंकेतले लोक म्हणले, मालक मालक रामासोबत आपल्याला युद्ध करायचं नाही. म्हणले का? रामाच्या नावानं जर दगड पाण्यावर तरंगतील तर रामात किती ताकद असेल. रावण म्हणला, दगड पाण्यावर तारणं एवढी अवघड गोष्ट नाही, मी उद्या दगड पाण्यावर तारतो. कमरा इतक्या पाण्यात रावण गेला, हातात दगड घेतला, काहीतरी मंत्र म्हटला आणि दगड पाण्यात सोडला. तसा दगड पाण्यात सोडला, रावणच की शेवटी तसा दगड पाण्यात, बोला की बुडाला नाही, दगड पाण्यावर तरंगला. नीट आहे, रावणानं सोडलेला दगड पाण्यावर तरंगला. उडत उडत ही बातमी मंदोदरीच्या कानावर गेली आणि मंदोदरी म्हणली, मालक काल काय ऐकलं ते खरं आहे का? म्हणजे स्वरात म्हणलो मी, बाकी काही नाही. ऐकलं ते खरं आहे का? म्हणले काय, तुम्ही दगड पाण्यावर तारला? हो. रावण म्हणलं, मंदोदरी म्हणली, मालक दगड पाण्यावर तारणं रामाशिवाय दुसऱ्याला जमत नाही. रावण म्हणला, मी तेच म्हणतोय, दगड पाण्यावर तारणं रामाशिवाय दुसऱ्याला जमणार. मंदोदरी म्हणली, मग तुम्ही कस काय दगड पाण्यावर तारला? रावण म्हणला, कमरा इतक्या पाण्यात गेलो, हातात दगड घेतला, काहीतरी मंत्र म्हटलो, मंत्र नव्हतं म्हटलो, दगडाला सांगितलो तर नाही पाण्यावर तरंगलास तर रामाची शपथ आहे तुला. बोलणं कळालं का नाही कळालं? म्हणून ही रामनामाची ताकद आहे. म्हणून मुखी गावे हरीचे गुण, करावे कीर्तन आणि मुखी गावे हरीचे गुण. आम्ही जर देवाचं गुणगान गायलं, आम्ही जर देवाचं भजन केलं तर आमच्या गुणगान गायल्यानं फायदा काय होईल दुसऱ्या चरणात?